Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
चंद्रपूरला लाभलेले दबंग व मनसोक्त अधिकारी शहर पोलीस निरीक्षक निशिकांत रामटेके. चंद्रपूर जिल्ह्याला एकमेव असे अधिकारी लाभले आहेत, ज्यांनी आपल्या कर्तव्याबरोबरच पोलीस बांधवांना आनंदी ठेवण्याची नवी परंपरा निर्माण केली आहे. शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक श्री निशिकांत रामटेके हे नाव आज जनतेच्या आणि पोलीस बांधवांच्या मनात विशेष स्थान मिळवून आहे. सतत ड्युटीच्या ताणतणावात काम करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांना सण समारंभात आनंद घेण्याची संधी मिळत नाही. मात्र रामटेके साहेब दरवर्षी पोलीस स्टेशनमध्ये गणपतीची स्थापना करून पूजा अर्चना उपक्रम आणि शेवटच्या दिवशी नाचत गाजत बाप्पाचे विसर्जन हे सर्व कर्मचाऱ्यांसोबत करतात. त्यामुळे थकलेले, तणावाखाली पोलीस कर्मचाऱ्यांना नवीन ऊर्जा मिळते आणि ते पुन्हा जोमाने ड्युटीवर हजर होतात. त्यामुळे कर्मचारी नेहमीच एकच म्हणतात, रामटेके साहेबांसारखे अधिकारी पुन्हा भेटणार नाही. फक्त पोलीस बांधवांचेच नव्हे, तर सर्वसामान्य जनतेच्या सेवेतही ते कायम तत्पर असतात. गोरगरिबांना मदत, सामाजिक बांधिलकी आणि प्रेमळ वागणूक हीच त्यांची खरी ताकद आहे. चंद्रपूर जिल्हा पोलीस अधीक्षक श्री मुम्मका सुदर्शन यांच्याही मोलाच्या सहकार्यामुळे ही सकारात्मक परंपरा अधिक बळकट होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी अमान कुरेशी, चंद्रपूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.